ठीक आहे ती. ना ना, निघत नाही बेल.
कात्री आणली.
कात्रीने हाणला तिने.
100% मी
तुम्ही नाही, मला ते डाऊटच आला तिचा. मी जेव्हा डबल बघितलं का. हॅलो हॅलो सोमा, सापडली ती वय. त्या बहिणी मारलाय म्हणलं बेल आपलं, सॉरी, तुलाच लागला. ठीक आहे, कात्री आणली. राईट, तिने कापला. हिच्यासाठीच मी डबल डबल रिवर्स बघत होतो 2-3 वेळा कॅमेरा. मला हिच्यावर डाऊट आला. ही जाऊन परत एंट्री आली म्हणून परत आपण बघितलं ना. हो, बेल आता खाली पडला बघ, तिने कसं हलवते. हो, टाकला मध्ये बेल, टाकला मध्ये, हाणला आणि मग कशी गायब होती लगी. राईट, ही सापडती बाई, जात नाही. ठीक आहे ती. ना ना, निघत नाही बेल.
कात्री आणली.
कात्रीने हाणला तिने.
100% मी
तुम्ही नाही, मला ते डाऊटच आला तिचा. मी जेव्हा डबल बघितलं का. हॅलो हॅलो सोमा, सापडली ती वय. त्या बहिणी मारलाय म्हणलं बेल आपलं, सॉरी, तुलाच लागला. ठीक आहे, कात्री आणली. राईट, तिने कापला. हिच्यासाठीच मी डबल डबल रिवर्स बघत होतो 2-3 वेळा कॅमेरा. मला हिच्यावर डाऊट आला. ही जाऊन परत एंट्री आली म्हणून परत आपण बघितलं ना. हो, बेल आता खाली पडला बघ, तिने कसं हलवते. हो, टाकला मध्ये बेल, टाकला मध्ये, हाणला आणि मग कशी गायब होती लगी. राईट, ही सापडती बाई, जात नाही.